तलाव चित्रपटातला धनंजय पाटील की रॉकी हँडसमचा इन्स्पेक्टर पितळे?
रॉकी हँडसमचा इन्स्पेक्टर पितळे. कारण याचं कारण माझा मित्र निशिकांत कामत यांनी मला तो सिनेमा, माझी जबाबदारी आहे तुला मी एक हिंदी सिनेमा देणं, असं त्यांनी मला ज्यावेळेला लयभारीच्या वेळेला सांगितलं तर ती त्यांनी माझी कमिटमेंट जी मला केलेली होती ती त्यांनी पूर्ण केली.
हां. हां.
आणि जॉन अब्राम सर याच्याबरोबर काम करण्याची जी संधी मिळाली आणि एक त्याच्यामुळे उत्तम माणसांबरोबर काम करायला मिळालं हिंदीतल्या, जे लेजंड आहेत आणि माणूस म्हणून ग्रेट आहेत, एक रितेश सर आणि दुसरं जॉन सर.
हां. पण त्याच्या अगोदर तो एक हिंदी सिनेमा केला होतास, प्राण जाई पर शान ना जाए, कमालिस्तान स्टुडिओमध्ये चाळीचा सेट लागलेला, मी आलो होतो त्या सेटवर.
हा, हो हो, महेश महेश सरांनी केलेला तो सिनेमा होता.
हां हां
ते मला यदाकदाचित हे नाटक बघून त्यांनी मला त्या सिनेमात घेतलं होतं.
हां.
आणि मला नेहमीच हे वाटतं ना, काम बघून काम मिळालेलं हे केव्हाही चांगलं.
पण तू मग हिंदीसाठी प्रयत्नशील नाही राहिला?
मला निशिकांतनी पण ज्यावेळेला माझा फक्त लढमणा हा सिनेमा मी केला होता त्यावेळेला तो म्हणाला होता, तू जरा हिंदीमध्ये जरा ट्राय कर. म्हणजे कुठे ट्राय करू, तू साऊथला पण जाशील, म्हणजे कुठे कोणाला भेटू, हेच माहिती नसल्यामुळे आम्ही तिथपर्यंत कधी मी गेलोच नाही किंवा तो वेच मला सापडला नाही.
हां, मग पण आज तर कास्टिंग डायरेक्टरचं युग आहे.
हा, म्हणजे आता मला असं वाटतं ना, थेट दिग्दर्शकांनी जर बोलवलं ना मला, तर हा कुठलाही असेल मला वाटतं ना, कारण त्याला पहिला दिसलेला असतो ना सिनेमा, कास्टिंग डिरेक्टर हा नंतर अपॉइंट केलेला असतो आणि मग कास्टिंग डिरेक्टरचा असिस्टंट तिकडे आपलं ऑडिशन घेत असतो.
हां, म्हणजे दक्षिणेकडचे असेल किंवा हिंदी चित्रपटसृष्टी असेल. हां हां, बरोबर आहे. हां. हो.
मग इतकं फिल्टर होत ते आपल्याकडे आलेलं असतंच की. तर मला वाटतं दिग्दर्शकांनी घेणं हे केव्हाही चांगलं असतं, तिने डायरेक्ट तिथून कास्ट करणं असं मला वाटतं.
हां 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 ते
आता जो माझा नु नुकताच मी आता एक हिंदी सिनेमा केला पलटवार नावाचा, ज्याच्यामध्ये ज्या मुलानी, जो एडिटर आहे त्या सिनेमाचा, त्यांनी सांगितलं सर उस आदमी को लेना, वो बेस्ट है, जबरदस्त है, हे कॅरेक्टर सही करेगा वगैरे.
हां
दिग्दर्शक, आणि मला माझ्याकडे शोरील काही वगैरे नव्हती, कारण आपल्याला काम बघूनच काम मिळालं होतं.
हां हो.
पहिल्यांदा मला मला मी आपण ह्या गोष्टी करू केल्या नाहीत याचा फार शल्य मला निर्माण झालं होतं.
हो.
पण माझ्या मुलाने कशी बशी ती तयार केली, तोपर्यंत दोन दिवस निघून गेले होते, तरी पण त्याच्यातून मी त्यांना पाठवलं. त्या दिग्दर्शकांनी पाहिली नाही, पण जेव्हा लोकेशन हंटिंग करून तो लेखक दिग्दर्शक आला ज्या वेळेला, आणि मग त्यांनी पाहिली, अरे यही तो चाहिए मुझे असं म्हणाला.
हो, वा.
आणि मग पुन्हा एकदा म्हणजे माझ्या मनातून मी काढून टाकला, अरे गेला आपल्या नशिबातून तो सिनेमा. तो सिनेमा मला मिळाला आणि त्या सिनेमाच्या दिग्दर्शक जो आहे, जो राजकुमार संतोषींचा असिस्टंट होता आणि त्याचे लेखक त्या सिनेमाचे आहेत, one of the writer, screenplay वगैरे ज्यांनी केला तो, त्यांनी ऋषिकेश मुखर्जींना असिस्ट केलेलं आहे.
अच्छा, हां. असिस्ट केलं. हो.
अशा मोठ्या लोकांबरोबर काम करायला मिळालं. तो त्या सिनेमाची वाट बघतोय मी, त्याच्यामध्ये मी मेन विलन केलेला आहे.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.